स्वागत करीत आहेत. तर आम्ही राजस्थानमध्ये आलेलो आहोत आणि म्हटलं राजस्थान आपण थोडंसं फिरूया आणि हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करूया. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. मी 2 दिवसापूर्वीच राजस्थानमध्ये आलेलो आहोत आणि आता थोडासा टाईम आहे, तर म्हटलं आपण आता राजस्थान फिरूया. तर राजस्थान कसं आहे, काय आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथला हा एरिया आहे कोट्यामधला. तर इथं म्हणजे कोट्यामध्ये PWचे क्लासेस चालतात. पहा, हे मुलं क्लासेस सुटलेले आहेत आणि हा पूर्ण एरिया कोट्यामधला आहे PWचा. तर आपल्याला मॉलमध्ये पण जायचं आहे, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. कुठं आला तू?
दीदीला नाही का सोडायचं?
ओम, ओमराजे, तू कुठं आला सांग बरं.
आपण आज आपला तिसरा दिवस आहे. एक दिवस सफरमध्ये गेला, काल पूर्ण काम झालं आजचा, आणि उद्या एक दिवस राहतो आपण इथे.
हा.
उद्या एक दिवस परवा निघावं लागेल आपण सकाळ.
हा.
3 दिवस भरपूर झाला.
ओम कसा लपलाय बघा ना. <laughs> ओम लाजतो का? होय रे.
ए मारू नका, चल.
<laughs> ताईला मारू नये बेटा.
अरे गंदी आदत बेटा.
तर आपण आता सिटी मॉलला चाललेलो आहोत. तर गाडी आपण आता पार्किंगला लावूया आणि जाऊया.
हा.
तर आता या सिटी मॉलमध्ये काय काय आहे, कसं कसं आहे काय आहे ते आपण आता पहिल्यांदाच आलेलो आहोत राजस्थानमध्ये ह्या मॉलमध्ये. तर चला.
हे म्हाताऱ्याने कोणाला टाकलं काय नाही क्लासला PWची बॅग घेऊन फिरतो बिचारा.
हां हां, लय बसलं होतं दुकानात.
त्या मुलाला टाकला असणार आहे, तेच होतं ना सोबत.
तर गाडी आता पार्किंगला लावूया आपण.
लईच असं हे नाही केलंय.
आणि त्याच्यामुळे खाली जायचं आम्हाला.
हा, खाली जायचंय आम्हाला आणि मग नंतर वर यायचं आहे ना.
अंधार झाला लवकर.
अंधेरा हो गया.
नाही.
तर आपण आता या मॉलमध्ये आलेलो आहोत. आपल्याला काय काय साहित्य घ्यायचे आहे ते पाहूया आपण. पहिल्याच वेळेस आलेलो आहोत, तर तुम्ही पाहू शकता.
तर आतमध्ये भरपूर मॉल आहेत छोटे छोटाले. स्मार्ट बाजारमध्ये आपण आता आलेलो आहोत. चला मग आपण आता काय काय आहे दुकानात ते पाहूया.
दुकानात खूप काही सारं आहे मॅडम.
हा हा हा, इथं खिलोणे आहेत.
हा,
आता ओमने जर काहीतरी मागवलं, बघितलं नाही अजून, मागितलं तर घ्यावंच लागेल ना.
पाहिलं नाही हो. हो, खिलोणे आता कोणती गोष्ट
पेन घ्यायचे बाबू,
तुझ्याकडे सगळं आज आणि तू काय करणार?
काय घ्यायचं ग? हाऊस आहे ना आपल्याकडं. आता एवढ्यात त्यांनी बघितलंय खिलोणे आहेत इथं, तर त्याचा आता डिमांड काहीतरी चालू आहे. काय पाहिजे ते, काय पाहिजे बाबू? हो
मला काहीतरी पाहिजे.
काय नाही पाहिजे? बरं ठीक आहे, काहीतरी पाहिजे होय, मला वाटलं नाही पाहिजे.
आलं मला काहीतरी पाहिजे.
आता बॉल घ्यायचा आहे. हो
आता त्यांनी लाईट फुटते नको रे.
मुलं
आपल्याला इथं कॉफ्या घ्यायच्या आहेत, तर पाहायचं काम चालू आहे.
बरं घे, तुला काय घ्यायचं घे बरं.
वैष्णवी तुला काय घ्यायचं?
तुला पाहिजे असला
मला मधला दे.
महाग असेल इथं.
ही बघ, ही 130चा आहे आणि ही 249ला आहे.
249ला
म्हणजे तुला याच्यातलं दोन घेशील का मग?
एक मधला.
हा, तुला कशाला लागतंय बाबू?
आलं लागले मच्छर मारायला.
मच्छर मारायला? आपली तर नाही मच्छर आहे. माऊली तुला घ्यायचं ते मच्छर मारायला?
आता काही गरज नाही.
हा माऊली, हे मॉर्टिन ते टॉयलेटमधलं ठेवायला आणलेलं आहे का? काय काय घ्यायचं?
इथं काही नाही कामाचं.
आपल्याला त्या भांडण्या बघायचं.
आता खाली जायचं का? जसे आपल्याला डीमार्टमध्ये साहित्य मिळतात तसेच या सिटी मॉलमध्ये आपल्याला पूर्ण साहित्य बघायला भेटलेले आहेत आणि जेवढे पाहिजे तेवढे आपण आता घेतलेले आहेत. खारी घ्यायची का माऊली? काय रे बाबू,
किती सीट आहे ते?
एवढेच आहेत का?
हा, हे बी आहेत ना, हे चांगले आहेत. तुम्ही घ्यावा तसेच ना, हे मिडियम साईजचे आहेत. हा बघ तुला कोणती पसंत पडते.
तुला जे कलर आवडेल ते घे.
वाव, ते ही पण नाही, खडी साखर आणि ते
आणि हे ग बिस्किट काही घ्यायचे का?
साखर.
घेतो.
मग ही काय कर, हे दोन घेऊन जा, मला दोनच लागतात.
बरं, राहू दे, राहू दे, चार घे.
मग दोन वाल्याच बघ ना तिथं आहेत ना दोन वाला ती दादा. तुम्हाला खारी घ्यायची का?
तर आपल्याला आता फ्रूट घ्यायचे आहेत, तर फ्रूटचे रेट पहा. काय घ्यायचं बेटा? आंबे पण येत.
Buy one get one free.
आम आम कसे येत? बाय वन गेट वन पत्र आतमध्ये चांगले आहे का कसे बघ.
बघा बरं एकदा दुसरं.
ती अमोलवाल्याच आहे त्यांची. अमोलवाले चांगलं असतं, घे. दोन पॉकेट
ते दूधच आहे बाबा.
दोन घे ना, ते बी तेच आहे ना, होय ते बी तेच आहे ना, दोन हा.
ते म्हणजे हे मंडईवाला.
नाही, नाही, घ्यावं लागतं.
अरे मी थंड नाही पेलत बाबा.
होय होय, ते का काय झालं?
काय म्हणलं? काय भेटलं? खिलोणे बघू.
हा, किंडर जॉय मध्ये खिलोणे.
अरे बापरे, आता ते बनवशील का तू, जोडीशील नंतर?
दररोज.
तर आपण सिटी मॉलमधून आपण आता जेवढी शॉपिंग करायची आहे तेवढी केलेली आहे.
काय चाललंय बाबा तुमचं?
काय नाही.
काय नाही. तू काय घेतलं होतं खायला?
Kinder Joy.
Kinder Joy मध्ये काय भेटलं तुला? काय तुला खिलोने भेटले ना?
हा.
काय लावलं बेटा तू? टीका लावला? टीका लावला?
नाही.
मग
नाही.
तू किंडर जॉय मध्ये काय काय खिलोना भेटला? तू बनीला नाही?
ते खिलोना घरी खिलोना.
ते
काय बाबा, काय आहे?
खिलोना.
फॅन आहे काय? फॅन आहे.
हा.
हा, आता त्याने हवा घ्यायची हा फॅनने.
तब्बी चलो.
तर राजस्थानमध्ये खूपच गरमी असते बरं. आज थोडंसं आभाळ आल्यासारखं आहे आणि बाहेरचं वातावरण अशा पद्धतीचं आहे.
आज आभाळ आलंय, त्यामुळे जरा चांगलं वाटत आहे.
हा, पाऊस होतो का काय ना?
पाऊस झाला तर खूप चांगलं, नाही तर गरमी खूप आहे.
हा हा. आणि इकडं आंब्याची झाडं, लिंबाची झाडं भरपूर आहेत बरं का.
आहेत नाही.
हा रस हा हा.
हा, आहे. कारण दोन्ही असे आहेत. फळाचा प्रकार, आंब्याचं झाड गरमीमध्ये येतं आणि लिंबाचा पण तोच प्रकार. लिंबाचं तर गरमी जरी असेल तरी काय प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे दोन्ही झाडाला वातावरण सुटेबल आहे.
आणि इथं थंडी बी खूप असते आणि गरमीच्या दिवसात गरमी पण खूपच असते.
गरमी खूप आहे.
त्यामुळं तिन्ही सीजन असे एकदम पक्के असतात. पावसाच्या दिवसात पाऊस बी भरपूर होतो इकडं. आणि डेव्हलप एरिया आहे इकडचा राजस्थानचा. आणि मेन म्हणजे इकडं दूध, दही, तूप इकडं जास्त ओरिजिनल भेटतं.
ओरिजिनल,
आणि आणि गावरान गाया भरपूर प्रमाणात इकडं पाळल्या जातात आणि उंट पण आहेत.
स्वस्त पण भेटतं.
पण सिटीच्या मध्ये इकडं काय दाखवायसाठी नाही, तर सिटीच्या जर बाहेर गेलं ना तर पाहायला भेटतं. आणि दुधाचा बी रेट इकडं कमी आहे दुसरीकडेपेक्षा.
वैष्णवी, आपण कुठं?
तर आम्ही राजस्थानमध्ये काही कामानिमित्त आलेलो होतो आणि त्यामुळं म्हटलं आपण काहीतरी छोटासा एखादा व्हिडिओ बनवूया आणि तुमच्याशी शेअर करूया. तर आम्ही आता व्हिडिओ बनवलेला आहे आणि आम्ही आमच्या भाचीच्या घरी राहायला आहेत 3 दिवसापासून आणि 1-2 दिवसात आता गावाला पण जाणार आहोत. राजस्थानमधल्या मॉलमध्ये आपण गेलेलो होतो आणि काय शॉपिंग पाहिजे होती तेवढी केली. आणि तर या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया.